घाटकोपर इथल्या माजी पदाधिकारी आणि मनसैनिकांनी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला. Uddhav Thackeray यांच्या उपस्थितीत त्यांनी मातोश्रीवर पक्षप्रवेश करत शिवबंधन बांधलंय. यावेळी Uddhav Thackeray यांनी प्रवेश घेतलेल्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. पराभव ज्याला जिव्हारी लागतो तो उद्याचा इतिहास घडवतो असं वक्तव्य सुद्धा Uddhav Thackeray यांनी यावेळी केलं.
निकाल लागल्यानंतर सुद्धा तुम्ही शिवसेनेत येत आहेत आणि नुसते येत नाही तर जल्लोषामध्ये येत आहे. जे जिंकले त्यांच्याकडे जल्लोषच नाहीये. अगदी योग्य वेळेला आला, कारण जिंकल्यानंतर सगळे येतात, हारल्यानंतर कोणी येत नाही. पण ज्याला पराभवाची एक खंत असते, ज्याला पराभवाची एक खंत असते आणि पराभव ज्याच्या जिव्हारी लागतो, मला असं वाटतं तोच उद्या इतिहास घडवू शकतो.
मनसेमध्ये असताना आमच्याकडे जो एम एम आर डीचा प्रकल्प चालू आहे त्या प्रकल्पामध्ये पक्षाकडून जी मदत व्हायला पाहिजे होती ती मदत आम्हाला होऊ शकली नाही आणि आम्हाला विश्वास आहे की उद्धव साहेब हे आमच्या पाठीशी या प्रकल्पासंदर्भात विरोधामध्ये नक्की उभे राहतील आणि तिकडच्या जे झोपडपट्टी वासियांचा जो अन्याय चालला आहे त्या विरोधात नक्कीच आवाज उचलतील.
ह्या पाच वर्षामध्ये मनसेकडून कुठल्याही प्रकारे पक्ष वाढ वाढण्याच्या दृष्टिकोनातून दखल घेतली गेलेली नाही, म्हणून हा निर्णय घेऊन उद्धव साहेबांवरती विश्वास ठेवून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा घाटकोपर पूर्व विधानसभेमध्ये वाढवण्याच्या सगळं जोराने आम्ही सगळ्यांनी मिळून प्रयत्न करणार आहोत.
घाटकोपर पूर्वला पाच नगरसेवकांचे प्रभाग आहेत आणि पाचही ठिकाणी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे नगरसेवक निवडून आणण्यासाठी शंभर टक्के प्रयत्न करणार. म्हणून आजचा हा जो प्रवेश आहे, हे प्रवेश दोन प्रभागामधले आहेत, शाखा क्रमांक क्रमांक एकशे तेहतीस आणि शाखा क्रमांक एकशे पंचवीस. तिथे आमची ताकद आता ह्याच्यापेक्षा दुपटीने वाढली गेलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये mumbai महानगरपालिकेमध्ये याचा जेवढा खूप असा फरक आम्हाला पडणार आहे.
Zee twenty-four taas.